नमस्कार मित्रांनो, MPSC Brothers या मराठी YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राची लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत किंवा कोण पात्र असणार आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, पैसे किती मिळणार किंवा कधीपासून पैसे मिळणार आहेत, त्यामध्ये वयोमर्यादा कोणती आहे, परराज्यातील महिलांच्या संदर्भामध्ये काय निर्णय किंवा अटी आहेत, तर या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर MPSC Brothers या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण बघूया या व्हिडिओमध्ये की पुढे काय काय असणार आहे या योजनेच्या अंतर्गत. तर सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि नियमांमध्ये मोठे बदल केलेले आहेत. तर त्यामध्ये अर्ज भरणे, कागदपत्राची पूर्तता असेल, हे सोपं करण्यात आलेलं आहे. तर त्यात उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल किंवा ते नसेल तर त्याच्यासाठी काय उपाय दिलेला आहे किंवा पात्र महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे, ते नेमके कोणते बदल करण्यात, तर ते बदल आपण पुढे पाहणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर त्यामध्ये अर्ज करण्याची जी मुदत आहे ती 2 महिन्यांनी वाढवण्यात आली. तर त्यामध्ये शेवटची तारीख जी आहे ती अर्ज करण्याची 31 ऑगस्ट 2024 पर्यंत असणार आहे. म्हणजे शेवटची तारीख आहे तर 31 ऑगस्ट 2024. तर हे जे पैसे आहेत तर या योजनेचा लाभ जे आहे ते कधी भेटणार आहे किंवा कधीपासून भेटणार आहे, तर या योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारने योजनेच्या पात्रता निकषांमध्ये सुधारणा केलेल्या आहेत. तर त्याचबरोबर काही अटी शिथिल केलेल्या आहेत, तर त्या अटी आपण पुढे बघणार आहे. आताच बघितलं आपण की 31 ऑगस्ट 2024 ही लास्टची तारीख आहे. तर महिलांना जे पैसे आहेत किंवा जे योजनेचा लाभ आहे दरमहा 1500 रुपये भेटणार आहे आणि तो 1 जुलै 2024 पासून मिळणार आहे. म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख असणार आहे आणि 1 जुलै पासून आपल्याला पैसे दरमहा 1500 रुपये महिलांना मिळणार आहेत. तर पुढे बघा, तर रहिवासी प्रमाणपत्र जर नसेल तर काय, तर या योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये आधी रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक होते, पण आता लाभार्थी महिलेकडे रहिवासी प्रमाणपत्र जरी उपलब्ध नसेल तर इतर पर्याय दिलेले आहेत. तर ते पर्याय कोणते कोणते आहेत? पहिला पर्याय म्हणजे त्यामध्ये रहिवासी प्रमाणपत्र जर नसेल तर 15 वर्षापूर्वीची ही कागदपत्रे आवश्यक आहेत. ही म्हणजे खालची रेशन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्माचा दाखला असेल, या चारपैकी कुठलंही एक ओळखपत्र, प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे गृहीत धरण्यात म्हणजे चालू शकते या चारपैकी कुठलंही एक जर रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर. त्यानंतर या योजनेच्या अंतर्गत 5 एकरची अट होती अगोदर, तर ती वगळण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये आता योजनेच्या लाभार्थी महिलांना वयोमर्यादा अगोदर होती 21 ते 60 वर्ष, आता ती 21 ते 65 वर्ष करण्यात आली आहे. सध्याची जी अट आहे ते 21 ते 65 वर्ष वयोगट असलेल्या प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
त्यानंतर इतर राज्यांच्या महिलांच्या बाबतीत काय निर्णय आहे, तर परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्राचा रहिवासी असलेल्या पुरुषासोबत जर विवाह केला तर अशा महिलेच्या बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये जन्मलेली जर महिला असेल आणि ती जर महाराष्ट्रातल्या पुरुषासोबत तिचं जर लग्न झाले असेल तर त्या महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. फक्त पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र त्याला जोडावं लागणार आहे. तर अशा पद्धतीनं पुढचं कागदपत्र काय, तर उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा जर दाखला नसेल तर कोणतं कागदपत्र द्यायचं, तर 2.5 लाख उत्पन्नाची अट आहे, मात्र त्यात उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र सूट दिले. ज्याच्याकडे पिवळं किंवा केशरी रंगाचं जर रेशन कार्ड असेल तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट दिलेली आहे. म्हणजे दारिद्र्य रेषेखाली आणि दारिद्र्य रेषेच्या वरील लोकांसाठी असणार आहे राशन कार्ड. योजनेतील कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेणार आहे. म्हणजे विवाहित असेल किंवा अविवाहित असेल सर्वच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर अशा पद्धतीने Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana जी आहे तर ती या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. MPSC Brothers या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.